तुरीच्या डाळीचीच आमटी मी करणार आहे, कारण की आमच्या घरात तुरीच्या डाळीची आमटी फार आवडते आणि माझ्या हातची आमटी तर फारच आवडते सगळ्यांना. तर मी तुरीच्या डाळीची करणार आहे. तर ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इतकी धुवायची ती की अशी ती खाली दिसली पाहिजे. बऱ्याच वेळेला पिवळा रंग पण त्यातला बाहेर पडतो, तेलकटपणा बाहेर पडतो, तुम्हाला ते धुताना लक्षात येईलच. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, रंग सुंदर येतो याच्यासाठी. तर आणि मी थोडंसं याच्यामध्येच आता मीठही टाकणार आहे, चव छान लागते, थोडंसंच टाकणार आहे, पण नंतर आपण आमटीला टाकणारच आहे. क काही वेळेला कसं वरण खाल्लं जातं, मग त्याच्यासाठी थोडंसं मीठही टाकलेलं आहे, हळदही टाकलेली आहे. आणि एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे समजा तुमच्याकडे बोरिंगचं वगैरे पाणी असेल, बोरिंगचं वगैरे समजा तुमच्याकडे पाणी असेल, पडापडी, कारण एका हाताने करायचं, तर मग तूर तुरीच्या डाळीला थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं असं थोडंसं तेल टाकलं की मग ती खूप छान शिजते. तर स म्हणजे समजा तुमच्याकडे बोरिंगचं पाणी असेल तर मग तुरीची डाळ फार छान शिजते. आता हे तांदूळ जे आहेत ते तांदूळ मी पुष्कळ वेळा धुवून घेतलेले आहेत, कारण की मग त्याला आपण बोरिक पावडर पण लावलेली असते, काही बारीक बारीक काही झालेलं असेल तर तेही निघून जातं. लवंगासुद्धा घातलेल्या असतात मी त्याच्यामध्ये, ते आता काढून ठेवलेले आहेत. तर आता तुम्ही म्हणाल हे फुटकं भांडं इथे का, तर मी या कुकरमधली भांडी कुकरमध्येच ठेवली होती आयत्या वेळेला मिळावीत म्हणून. तर सहा महिन्यापूर्वी ही सगळी भांडी याच्यामध्ये ठेवली होती, तेव्हा हे भांडं चांगलं होतं, पण आज मी काढल्यावरती हे भांडं मला फुटलेलं दिसलं. तर तुम्हाला माहिती आहे की ही स्टीलची भांडी ही फुटतातच, तर हे भांडं फुटलेलं आहे म्हणून मग आता इथे मी पाणी घेते. आणि मी पाणी किती घेणार आहे, तर एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, तर त्याला मी सव्वा दोन वाटी पाणी घालणार आहे. एक, दोन, सव्वा दोन वाटी मी पाणी घालणार आहे. हे बघा, बास एवढंच पाणी याला बास होतं, जास्त नको. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी लिंबाची फोड टाकलेली आहे, मी दाखवलेलं आहे, थोडंसं पाणी अजूनही जास्त चालेल. ओके, तर आता ही डाळ कधीही खाली लावायची, डाळ वर लावायची नाही, <clears throat> डाळ कधीही खालीच लावायची.
म्हणजे ती चांगली शिजते. त्या डाळीवरती मी ही एक प्लेट ठेवणार आहे अशी. त्याच्यानंतर मी आता हा भाताचा कुकर ठेवणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर सुद्धा मी हीच अशी प्लेट ठेवणार आहे. ही बंद प्लेट ठेवणार नाही आहे, नाहीतर मग तो मऊ होतो काही वेळेला भात. आणि समजा अशी जर का तुम्ही प्लेट ठेवली तर भाताला पाणी कमी जास्त होत नाही. तर असं ही माझी स्टाईल आहे. तर या पद्धतीने आता मी हा कुकर लावलेला आहे. आता आमटीची तयारी. हे स्टीलचं भांडं जा काळं झालेलं असलं तरी जाड आहे. इथे मी तुम्हाला माहिती आहे मी फोडणी करूनच ठेवलेली असते, त्यामुळे मला फोडणीसाठी भांडं गरम करावं लागणार नाही आहे. हा लाल बुक्का, लाल तिखट म्हणायचं, नुसतं भगवती तिखट म्हणतात त्याला. हळद, हिंग, हिंग. आता काय मला वेगळी फोडणी करायची नाही आहे, तर मी आता ही आमटी करणार आहे. तर आता तुम्हाला काय दाखवायचं होतं मी तुम्हाला सांगते. अरे इथं गूळ दाखवायचा राहिला आहे बरं का. आणि हा मी <clears throat> रसम मसाला घालणार आहे आज. तर दुसरी आज आता हे बघा, हे असं उघडलं, आपोआप हे खाली गेलं, याचा अर्थ बरोबर शिट्टी उतरलेली आहे. शिट्टी अशी असं असं करून वर उतरवायची नाही, हे उचललं की आपोआप खाली पडलं की शिट्टी उतरलेली आहे. आता बघा भात किती मस्त झालेला असणार आहे. आता आपण हे झाकून ठेवलेलं आहे व्यवस्थित भात. तर आता भात परत त्याच्यातच ठेवला कुकरमध्ये, अजूनही गॅस लावलेला नाही आहे मी. तर ही आता मस्त शिजलेली डाळ, मस्त चव असते. मी याला पेस्ट करणार नाही आहे किंवा फिरवणार नाही आहे, कारण आमच्याकडे जरा डाळ डाळ तोंडात आलेली आवडते. नाहीतर आपण असं डावानी असं फिरवतो ना, तर ते आमच्या घरात आवडत नाही, डा डाळ डाळ आवडते. तर आता मी तुम्हाला एक एक गोष्टी दाखवते घालताना. अरे चल लाईट लावायचं हां. तर आता ही फोडणी मी केलेलीच आहे. तर आता मिरची घेणार नाही यातली, फक्त कढीपत्ताच घेणार. हे बघा, आणि खालचा हा सगळा मसाला घेणार, म्हणजे मोहरी. मिरची घेतली तरी काही वाईट लागत नाही, छान लागतंय त्याला काय. हे बघा मस्त, बस झालं तेल. ओके, हे आता बाजूला काढून ठेवूया. नंतर आपल्याला लागणार आहे कोशिंबिरीसाठी, भाजीसाठी. तर हे काम आपलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आता मी टोमॅटो कोथिंबीर घालती आहे, करूनच ठेवली होती मी. तर टोमॅटो कोथिंबीर आपण यामध्ये टाकली. त्यानंतर मीठ, आपल्या आपल्या सोयीनुसार मीठ घाला, प्रत्येकाला वेगळं मीठ लागतं प्रत्येकाच्या घरात. हे मीठ पुन्हा आपली वरनं हळद हळद आमची आहेच आवड. हा लाल बुक्का बास एवढाच, नुसतं लाल तिखट आहे, हा मसाला नाही, नुसतं लाल तिखट आहे. कारण की आज आता काय मला हिंग घालायची गरज नाही आहे, फोडणीत हिंग आहे. आता मला ह्याच्यात मी घालणार आहे रसम मसाला आणि गूळ. आता या ठिकाणी आपण रसम मसाला घालणार आहोत. हा काय जरा जास्त पडला तरी चालतो, चवीला छान लागतो, मस्त लागतो. तर मी रसम मसाला माझ्याकडे जो होता तो घातलेला आहे तुमच्यासाठी, म्हणून मी आत्ता हे स्टीलच्या भांड्यामध्ये करत आहे, नाहीतर माझं हे भांडं आहे, पण असू दे, जरा स्टीलच्या भांड्यात आज करून बघते, म्हणजे ह्या काळ्या भांड्याचा सुद्धा उपयोग होईल. हे बघा, तर आता मस्तपैकी ही आमटी छान खळाखळा उकळू द्यायची. ही आमटी तयार झालेली आहे. आज भाजीच्या ऐवजी कोशिंबीर करूया, कारण की ऑलरेडी वाजलेला आहे आता सव्वा. हे आत्ता जे आपण रसम पावडरचा पॅक उघडलेला आहे, तर ते कापलं होतं तिरपं, तर त्याला मी आता ही अशी क्लिप लावलेली आहे आणि आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. मस्तपैकी आमटी उकळलेली आहे, छान छान. हे असं ठेवू नये हं, चुकून हे खूप गरम होतं, पण हे झालं नाही गरम. याचा अर्थ ह्या मी भांड्यात आता नेहमी आमटी करू शकते, पण मी कधी आयुष्यात फोडणी केली नाही स्टीलमध्ये. स्टी मी दुसऱ्या एका भांड्यात फोडणी करते आणि याच्यात काढून ठेवते अशी, तुम्हाला मी नेहमीच म्हटलं ना, एक पाच सहा दिवसासाठी. तर खूप सुंदर वास यायला लागलेला आहे, मस्त, बेस्ट बेस्ट आमटी तयार आहे. आपण करणार आहोत कोबीची कोशिंबीर. तर ही विळी पारंपरिक विळी, ट्रेडिशनल, आमच्या सासूबाईंची, नवीन घेतली नाही कारण की आमच्या सूनबाईंना विळी वापरायला येत नाही, त्यामुळे मी काय विळी नवीन घेतलेली नाही, माझं एवढ्यावर काम भागतं. तर आता कसं कोचायचं हे सुद्धा मुलींना आजकाल माहीत नाही. तर हे अशा पद्धतीने कोबी हा कोचायचा, ह्याला म्हणणे म्हणायचं कोचणे, विळीवरती कोचायचा.
आंबा एक पाच मिनटं झालंच आहे माझं. येताना तिकडचा एक आंबा बघून घेऊन घेऊन या. या पद्धतीने हे कोचायचं, हे बघा, आणि हे असं फार छान कोच कोचला जातो. हे काकडीसुद्धा कोचायची, कोबी कोचायचा आणि आधी बघून घ्यायचा कोबी आणि त्याच्यानंतर कोचायचा, वरची पानं काढून टाकायची. आता तीन पानं मी जवळजवळ तीन लेयर मी काढलेले आहेत त्याचे, दाखवते तुम्हाला कसं झालं ते. हे बघा, हे असं बस झालं, चिक्कार झालं. तर हे असं कोबी कोचला म्हणायचं याला, कोबी कोचला. हे बघा, हे याच्यामध्ये कोबी असा कोचलेला आहे. तर या कोबीमध्ये आता मी कोथिंबीर एक चिरून घालणार आहे. आपल्याकडे शिल्लक आपण तयार करून ठेवलेली आहे फोडणी, ती फोडणी घालणार आहे. हे बघा, फोडणी मी तयारच करून ठेवते, तुम्हाला मी म्हटलं ना. तर आता ह्याच्यात जरा जास्त फोडणी चालते कोबीला. हे बघा, आता हा चमचा पुन्हा तेलात घालायचा नाही, नाहीतर ती फोडणी खराब होऊन जाईल. तर आता मीठ घालणार आहे मी, मीठ मी हातानेच घालते. तर कोबी आणि याला मी आता दही घालणार आहे. दही माझ्याकडे दही आहे आज शिल्लक थोडंसं, तर याला मी दही घालणार आहे. बस, चिक्कार झालं ते. आता ह्याच भांड्यात पुन्हा दूध घालून ठेवलं की संध्याकाळी छान दही लागेल. हे बघा, हेच भांडं, तुम्ही म्हणणार हेच भांडं वापरता का तुम्ही, आज तरी वापरणार आहे. हे बघा, साय तुम्हाला दाखवण्यासाठी साय मी वेगळी काढते. साय मी रोजच्या दह्याला वापरत नाही, कारण की मला त्याचं तूप काढायचं असतं, त्यामुळे साय वेगळ्या भांड्यात काढणार आहे. हे संध्याकाळसाठी दही लावलेलं आहे, पाऊण लावलं आहे, एवढी जागावर रिकामी ठेवलेली आहे, म्हणजे फुगून तेवढं येते ते. हे संध्याकाळसाठी. तर आता आपण इथे कोबीची कोशिंबीर आपली तयार आहे.
कोबी हा असा कोचलेला आहे आणि आता तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर हे जे वरचं काढलेलं पान आहे ते त्याच्यावरती असं घा झाकायचं आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा तसंच ठेवला तरी चालतो. कोबी आता हा एकदम फ्रेश आणि छान राहतो. आता आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. याला फक्त आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि जी ही मिरची जी आहे, ही मिरची साधी मिरची, लाल मिरची आहे, तुम्ही बघितली आहे फोडणी केलेली, मी परवा दाखवली आहे मी तुम्हाला फोडणी केलेली ही. तर आता थोडीशी याच्यात क्रश करायची आणि व्यवस्थित मिक्स केलं की येलोइश कलर सगळीकडे लागला पाहिजे. याला वरून हळद घालायची काही गरज लागत नाही, कारण की ह्याला जरा मुळात याचा <laughs> कोबीचा उग्रवास असतो, कारण की कोबी खाताना कोबीचा उग्रवास यायला पाहिजे ना, तर म्हणून त्याला काही वेगळी हळद घालायची नाही, फोडणीतली घातलेली तेवढीच हळद. तर मस्तपैकी कोबीच्या कोशिंबिरीचा वास यायला लागलेला आहे. काल मी तुम्हाला वेगळी कोशिंबीर दाखवली होती, आजही तुम्हाला वेगळी कोशिंबीर दाखवली आहे. कोशिंबीर म्हणजे फायबर, जरासा रॉ फूड आहे ते, कच्चं न शिजवलेलं अन्न आपल्या शरीरासाठी या आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे हे अन्न. फायबर की ज्याच्यामुळे तुमच्या पोटाला म्हणजे गटचं म्हणजे तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं अन्न पचनासाठी खूप उपयुक्त असतं हे न शिजवलेलं अन्न. फायबरयुक्त अन्न आपण आपण त्याला म्हणू शकतो, फायबर कंटेनिंग. फायबर फायबर म्हणजे काय, तर हे असं कच्चं जे रॉ असतं ह्याला म्हणायचं फायबर. तर हे मस्त लागतं, तुम्हीही करून बघा. आणि रोजच्या आहारामध्ये कुठली ना कुठली तरी कोशिंबीर पाहिजे. तर आज याच्यामध्ये बघा तर ऑइल आहे, जिरे आहेत, मोहरी आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, दही आहे, सॉल्ट आहे. तर अशा पद्धतीने हे nutritious fibrous food, fibre food. तर आमटी तुमच्या आवडीची आज आहे, आमटी आहे, भात आहे, चपात्या आलेल्या आहेत. आंबा आणायचा तुम्ही विसरलेला आहे, तर मीच आणायचा काय? ठीक आहे, हां, कुठला घ्यायचा काय? जरासा मऊ झालेला घेऊया, हा जरा कडकवर आहे, हा नको. तर हा मऊ आणि हा हे बासकी. डायबेटीस असूनही तुम्ही खाणार होय आंबे? हां, शुगर तपासली का सकाळी? तर पाणी घेतलेलं आहे, कोशिंबीर घातलेली आहे, आमटी, आमटीला मला एक वाटी पाहिजे की. चला, चपात्या आलेल्या आहेत, भात मस्त आहे. तर तुम्हाला तूप मेथकूट भात प्रियांकाने दिलेलं मेथकूट आहे. जरा हे ओपन करा हो, हे जरा ओपन करा. हां, हे बघा, प्रियांकाने मेथकूट आणून दिले. तुम्ही म्हणला होतात ना ते छान झालं आहे म्हणून, तर तिनं ते मेथकूट आणून दिलेलं आहे. तर तूप मेथकूट भात आज खावा, कारण की गरम गरम भात आहे. सरका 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 गरम गरम भात घ्या.
आणि तुम्हाला तूप देऊ का? हे घ्या तूप, घरी काढलेलं तूप मेथकूट घ्या. हे घ्या, भातावर झाकायला पाहिजे बाबा, मला सुद्धा गरम पाहिजे. ओके चला, गरम गरम भात, तूप, मेथकूट खावा की मिक्स का करून खाल्ला? ठीक आहे, मी तूप मेथकूट भात खाणार आहे आता, मग नंतर आमटी तूप मेथकूट भात खाणार आहे आणि मग बाकीचं. आज प्रकारे मस्तपैकी वेल बॅलन्स्ड डाएट, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स सगळं. काय देऊ तुम्हाला? मीठ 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 कुठं ठेवलं आहे? हां हे घ्या, हे घ्या मीठ. कशात मीठ कमी पडलं? आमटीत?
भातात नाही ना.
भातात आपण मीठ कधी घालतो? आपण नाहीच घालत. जास्त पडेल. मस्त झाली कोशिंबीर. आमटी कशी झाली? बऱ्याच दिवसांनी केली आज आमटी. जरा चव बदल म्हणून ते जास्त छान वाटायला लागलंय खरं सांगायचं, होय की नाही? जरा करूया चव बदल. रस्सम रस्सम गोळी. आता बाकीचं जेवायचं. तुमची पण गोळी बदलल्यावर तुम्हाला बरं वाटलं ना?
पोटाची तक्रार आहे.
पाणी पाणी पाणी. चला, छान झालं जेवण.